फलकावरती चार. तानाजी गोलंदाजी करत असताना अमर आणि मोहन. अमरच्या बॅट्समधून चौकार पाहिला. चला, एनवाडी टीमचे संघनायक कुठे असतील तर मंचाशी संपर्क साधा. कॉट बिहाइंडची अपील आपण पाहिली, जबरदस्त गोलंदाजी आपण पाहिली. ड्रेस कोड खूप चांगला आहे. गोलंदाजी करत असताना चालू असणारा सामना दोन बलाढ्य संघामध्ये शेंबवणे विपक्ष जय स्वर swrajya rakshak kesarkaewadi या दोन्ही बलाढ्य संघामध्ये. तानाजी फटका फसलाय. सिलिमिट ऑन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, चुकी करणार नाहीत फलंदाज बाद. चांगली पंचांच्या भूमिकेत तीन पंच आम्हाला लाभलेत. प्रोफेशनल पंच नीरज राणा सर, त्यानंतर हेमंत कोहली सर आणि आमचे दीपक बोराडे सर. हे तीन पंच प्रोफेशनल पंचाच्या भूमिकेत खूप चांगली भूमिका. मग पनवेल असो, उरण असो, रायगड असो, ठाणा असो, प्रत्येक टुर्नामेंटमध्ये त्यांची भूमिका अतिशय अतुलनीय असेल. तर त्या या तिघांच्या अंपायरीला आमचा भगवा सलाम ठोकतो आम्ही. तानाजी गोलंदाज तयार. वा, वाढ चेंडू चालला एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये गोलीच्या वेगानं क्षेत्ररक्षण खूप चांगलं, अप्रतिम क्षेत्ररक्षण. चेंडूवरती मिळाल्या एकूण धावा तीन धावा आल्यात. तीन धावाच्या बरोबरीनं संघ जाऊन टिपतोय. एका षटकाची सांगता झाल्यानंतर आठ धावा आहेत धाव फलकावरती.
पहिलाच बॉल हो त्या हाताने ट्राय करण्याचा प्रयत्न होता. पंच या दिशेने दर्शवत आहेत. Yes, it is a white ball. पंच अतिशय चांगली पंचाची भूमिका सातत्याने दिवसभर अप्रतिम कामगिरी तिन्ही पंच आमचे करत आहेत. शुभम मोहनसाठी हलक्या हाताने पुश केलाय चेंडू गॅपमध्ये, फक्त ढकललाय चेंडू ते दुहेरी धाव जोखीम. हाय रिस्क हाय बेनिफिट, तिथे बेनिफिट मिळतील संघाला. Good running between the wicket. एकूण धावा धावफलकावरती पाहिलं तर अकरा धावा आहेत धावफलकावरती. गोलंदाज सज्ज षटकातील पुढील चेंडू हलक्या हातानं पुश केलाय, सॉफ्ट हँड फ्लिक करण्याचा प्रयत्न होता. एकच धाव मिळेल. एका धावेवरती समाधान. षटक क्रमांक दुसरा प्रगती पथावर गोलंदाज चांगली गोलंदाजी करत असताना शुभम मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवला जातोय. डावखुऱ्या तुझा फलंदाज आपण तुषारला पाहू शकाल. यष्टी रचना त्याची खूप दांडगी आहे आणि त्याच्याकडनं मोठे फटक्यांची आशा अपेक्षा महत्वाकांक्षा वर्तवल्या जातात पाठीराखीच्या माध्यमातून. हो, यावेळी साईड फॅक्टर पंचांनी दर्शवलाय, उचले गेल्या अतिरिक्त बाउन्स होती आणि एक चेतावणी देखील दिली आहे. एक धाव मिळेल. फर्स्ट वॉर्निंग पंचांच्या माध्यमातून देण्यात आली. गोलंदाजी करतात शुभम. चेंडू पाडल्यानंतर खूप टेक ऑफ झाला शुभम. स्लोवर विकेटच्या पाठी चांगलं क्षेत्ररक्षण, फक्त मिळेल सिंगल. सिंगलच्या बरोबरीनं धावसंख्या धावफलकावरती चौदा. षटक क्रमांक दुसरा शुभम यांच्या षटकातील चेंडू फेकून झालेत. अद्याप तीन चेंडू झालेत, तीन चेंडू बाकी असताना समोरच्या दिशेने ऑन साइडला क्षेत्ररक्षक आहेत. हाताचा पिसोरा फुलवत असताना चेंडू त्याच्यामधून निघतोय. इथे घडतंय काय मैदानामध्ये? कॅचेस विन the matches, पकडो कॅच जीतो मॅच. एका झेलची किंमत तिसरा पर्यायाने ज्यावेळेस हिटमॅन रोहित शर्माचा वैयक्तिक चार धावसंख्येवरती झेल सोडला, त्यानंतर दोनशे चौसष्ट धावांची ती मॅरेथॉन इनिंग कोण विसरणार? म्हणून म्हटलं जातं कॅचेस विन the matches, छोडोगे catch तो भाई कैसे जीतोगे आप मॅच. मोठा फटका केल्याचा प्रयत्न, शॉर्ट फाईन मध्ये पुन्हा एकदा झेल ड्रॉप. एकदम लेझी क्रिकेट मैदानामध्ये. एकोणीस धावा झाल्या धावफलकावरती. शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातील. टाइम अलर्ट आहे. नऊ मिनिटं झाले, तीन मिनिटामध्ये तुम्हाला आता सात चेंडू डिलिव्हर करायचे आहेत. यावेळेस विकेट किपर बीट, मॅच मध्ये चेंडू चाललाय लॉंग स्टॉप रिजन मध्ये, नॉन स्टॉप चार run. Sir next match toss असेल. यावेळेस हा चेंडू चाललाय, बॅटकटचा इशारा तर पंचाचा एक धाव मिळेल. चोवीस धावा धावफलकावरती. गोलंदाज आपण पाहतोय, गोलंदाज सुहास.
गोलंदाज तयार आहेत. यावेळेस ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. शरीराचा वेध घेणारा हा चेंडू होता. पंचाचा इशारा तर लेग पायचा. यावेळेस एकच धाव, एका धावेच्या बरोबरीने टीम पोहोचते एकूण पंचवीसच्या घरामध्ये. अनामारिता षटक सोळाशे गोलंदाजी भारदर्शक, जितकी गोलंदाजी तितकं परिस्थिती बिकट करण्याचा प्रयत्न. पहिली सेमीफायनल आता होईल. पांढरेपाणी टीमचे संघनायकांना के सी एस गेलवडे दोन्ही गाड्या एकाच ट्रॅकवरती होत्या. फलंदाज इथे विकेट सॅक्रिफाईस करतायत. फलंदाज बाद. फटका फसलाय चेंडू, गलती दोन क्षेत्ररक्षक, फलंदाज बाद आहे. पंचवीस धावा धाव फलकावरती, शेवटचे दोन चेंडू बाकी असतील. चला पांढरेपाटी टीमचे संघाने गोलंदाज तयार. हो हो, यावेळेस उचली घेतली होती, टेकऑफ झाला होता चेंडू. यावेळेस बॅकअप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, मिळतील या चेंडूवरती दोन धावा. दोन धावाच्या बरोबर टीम जाऊन पोहोचते एकूण सत्तावीस सत्तावीस धावा धाव फलकावरती.
इथे चालला चेंडू काऊ कॉर्नर रिजन मध्ये दोन क्षेत्ररक्षक. यावेळेस ह्या चेंडूवरती तीन धावा मिळाल्या. तीन धावाच्या बरोबरीने तर पहिलं सत्र कंप्लीट आणि एकूण धावसंख्या धावफलकावरती तीस आणि एकतीस धावेचं आव्हान. कैलासवासी बापू धोंडीबा पंधारे यांच्या स्मरणार्थ कुमार सुनील चंद्रकार पंधारे यांच्याकडून देण्यात आलं, त्यांचा आभार. आणि या स्पर्धेमध्ये highest individual scorer of the match कैलासवासी शन-, संदीप शंकर पाटील यांच्या स्मरणार्थ कुमार अमर रामचंद्र पाटील यांच्याकडून देण्यात आले. आणि पाण्याचा खर्च अर्थातच जल है तो कल है कैलासवासी सोनू बालू पंधारे यांच्या स्मरणार्थ श्री विलास सोनू पंधारे यांच्याकडून देण्यात आले. आणि संपूर्ण नाश्त्याचा खर्च श्री बापू यशवंत महागवे कुमार संकेत बापू मा-, मावागे यांच्याकडून देण्यात आले, त्यांचं देखील आभार. कॉमबॉक्ससाठी देखील, अ, विशेष सहकार्य केला कैलासवासी बापू शंकर भातडे उर्फ अण्णा यांच्या स्मरणार्थ श्री प्रकाश रामचंद्र भातडे यांच्याकडून देण्यात आला. संपूर्ण टेनिस बॉल्स श्री अशोक रामचंद्र कंक यांच्याकडून देण्यात आले. त्यानंतर जितेंद्र पवार यांच्याकडनं देखील देण्यात आले. त्यानंतर, अ, अंपायरसाठी देखील विशेष सहकार्य करण्यात आला श्री प्रदीप रामभाऊ पंधारे द्वितीय अंपायरसाठी देखील विशेष सहकार्य असेल कैलासवासी बालू धोंडीबा पंधारे यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप सुरेश पंधारे यांच्याकडून. त्यानंतर तृतीय अंपायरसाठी विशेष सहकार्य श्री मारुती बालू कंक आणि सुहास मारुती कंक. त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आपण पाहतोय श्री सुरेश भैरू कंक यांच्याकडून देण्यात आलं आणि संपूर्ण युट्यूबचा खर्च श्री प्रकाश गोविंद पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आला आणि विशेष सहकार्य श्री विश्वास आत्माराम माने, त्यानंतर, अ, श्री दीप पांडुरंग चव्हाण, त्यानंतर श्री विष्णू महादेव पाटील, श्री विश्वास मारुती कंक, श्री तानाजी लक्ष्मण पाटील, श्री प्रकाश बापू केसरकर मेडल आम्हाला ते देण्यात आला. कैलासवासी मधुकर शंकर कंक यांच्या स्मरणार्थ कुमार अमोल मधुकर कंक आणि विशेष सहकार्य असेल श्री भरत चव्हाण, सिद्धार्थ गौतम पवार, संजय शंकर पाटील, सोनूकृष्ण कंक, श्री महेश शशिकांत भातडे, गणपत रोगा पाटील, रामचंद्र ज्ञानू कंक, श्री बाबासो आलेकर दादा यांचं देखील विशेष सहकार्य, त्यांचं देखील आभार. विशेष सहकार्य असेल भीमराव पाटील, दीपकजी राव कंक, विलास बालू धुडे, त्यानंतर आमच्या अनिकेत आणि संपूर्ण टीमचा आम्ही विशेष आभार मानून भरपूर सहकार्य त्यांच्या माध्यमातून देण्यात आला. सर्व दानशूर दात्यांचा आभार या स्पर्धेच्या माध्यमातून.
गोलंदाज अर्धा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न. येस, लेग बायचा इशारा तो पंचांचा. गोलंदाज नितीन. नितीन एकूण धावा धावफलकावरती पाहिलं गेलं दोन. गोलंदाज तयार, समोरच्या दिशेनं ऑन साइड मध्ये चुकीत केला फटका, क्षेत्ररक्षक फार दूरवर ना. एकूण धावा धावफलकावरती चारच्या घरामध्ये संघ जाऊन टेकतो. नितीनची गोलंदाजी, समोर फलंदाज आपण गणेश आणि दिनेशची जोडी मैदानावर होते. थेट मृत्यू चेंडूची घोषणा पंचाच्या माध्यमातून. गोलंदाज षटकातील पुढील चेंडू, हो वेग आहे चेंडू मध्ये, हो लेग स्टिकच्या बाहेर पंच आमच्या दिशेने वळताय, दर्शक it is a white ball. आणखीन एक चेंडू फेकावा लागेल गोलंदाज नितीनला. वेग खूप चांगला आहे नितीन मध्ये, परंतु दिशा इथे पाहावी लागते, दिशा थोडं खराब होते. संघ जाऊन टेपतो एकूण पाच पाच धावा धावफलकावरती. फास्ट केला तर आपण बारा मिनिटामध्ये आपल्याला इथे पहिलं सत्र कंप्लीट करायचं आहे. गोलंदाज तयार. हो, यावेळेस पंचाने नो घोषित केलाय. थ्रो बॉलर बाद असेल, या चेंडूवरती पाच धावा मिळतील. चला पाण्याची मांग होते मैदानामध्ये, पाणी घेऊन चला स्वयंसेवक, चला आपण.
फायदा उचलू शकत नाहीये. एकूण धावा धावफलकावरती पाहिलं तर असं किती दहा धावा आहेत धावफलकावरती. षटक क्रमांक अद्याप देखील पहिलाच आपण आता पार्ट टाइम गोलंदाज काढलात. यावेळेस इनसाइड एज, फलंदाज बाद, बिग विकेट मैदानातून बाहेर. चांगला चेंडू सीमारेषा बाहेर. ए वन क्वालिटीचा ग्रेट सिक्स.
गोलंदाज सज्ज आहे. षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू हवेच्या लाटांवरती स्वार होत असताना दोन दोन धावच्या बरोबर संघ जाऊन टेपतो. एकूण धावा अठरा, तेरा धावांची गरज आहे अद्याप देखील. गोलंदाज सज्ज. हो हो, वेगवान चेंडू सोडलाय गोलंदाज करण. दोन चेंडू झालेत. करण चांगली गोलंदाजी करते टीमसाठी. हो, वेगवान चेंडू होता. अगदी चेंडू पडल्याने थोडा डीप राहतोय. एक पायचा इशारा पंचांचा. गोलंदाज पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज असताना चांगली गोलंदाजी, चांगला फटका. टॅपिंग क्रिकेट सिली मिडॉन मध्ये थोडस फंबल क्षेत्ररक्षण मिळतील या चेंडूवरती. एकूण दोन धावा, दोन धावच्या बरोबर ना संघ जाऊन ठेपतो. एकूण धावसंख्या धावफलकावरती एकवीसच्या घरामध्ये.
यावेळेस वेगवान चेंडू डायरेक्ट हिट करायला हवी आहे. येस, बॅटकटचा इशारा होता पंचांचा. एक रन जरूर मिळेल. संघ जाऊन ठेवतो एकूण बावीसच्या घरामध्ये एकतीसचं लक्ष आहे. नऊ धावांची अद्याप देखील गरज आहे. नेक्स्ट मॅच देखील खूप रफ अँड टफ असेल. पाच चेंडू गोलंदाज या षटकातील पुढील चेंडू हलक्या सॉफ्ट आहे ना, गॅप शोधलाय, चाललाय चेंडू सरळ जमिनीलगत. ट्रॅकिंग ड्राईव्ह होता हा. तर या चेंडूवरती मिळाल्या एकूण दोन धावा, दोन धावाच्या बरोबरीनं षटकाची इथे झाली आहे सांगता. एकूण धावसंख्या धावफलकावरती चोवीस. येणारे सहा चेंडू आणि सात धावांची गरज. सहा चेंडू सात धावा, तीन घेतल्यात, माफ करा बरोबर. ओके, सहा चेंडू सहा धावांची गरज आहे. फलंदाज सहा मध्ये हो, यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर पंच बाहेरच्या दिशेने निघतायत, दर्शवत हा चेंडू खराब आहे. कंजूसी गोलंदाजी तुम्हाला करायची, अतिरिक्त धावसंख्येवरती रोख लावायचा, आउटस्टँडिंग फिल्डिंग करायचं, विकेट टेकन गोलंदाजी तुम्हाला इथे सज्ज करायची आहे. चालू असणार सामना शेंबवणे बनाम स्वराज्य रक्षक केसर केसरकरवाडी या दोन्ही बलाढ्य संघामध्ये जिंकण्यासाठी सहा मध्ये सात, सहा मध्ये पाच. फटका तर चांगला, मॅच फिनिश महेंद्रसिंग धोनीच्या स्टाईल ना इथे मॅच फिनिश केली फलंदाज दिनेशच्या बॅट्स मधून. वेल टच, फिनिशिंग टच दिला आणि या सामन्यामध्ये दणदणीत विजय प्रस्थापित केलाय संघ शेंबवणे. कॉंग्रॅच्युलेशन. सन्मान चिन्ह इथे घेऊन जायचं आहे, तुम्हाला सन्मानित केलं जाईल आणि या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो आम्ही देऊ जरूर.